नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये युग आता हा नापास झालेला असतो आणि युग नापास झाला ही गोष्ट अचानक मालिनीला कळते आणि ते युगला जेव्हा विचारते की तू नापास झालास कसा, तू एवढा अभ्यास केला तरी तू नापास झालास, त्यावेळेस नंदिनी बधी पडते आणि म्हणते प्लीज आई तुम्ही युगला काही बोलू नका, त्याची ह्याच्यामध्ये काही चूक नाही आहे. झालं असं तर युगचं एका मुलीबरोबर प्रेम होतं आणि आणि त्यांचा ब्रेकअप झाला आहे आणि त्यामुळेच युगचं फेल झाला असेल. आता हे ऐकून तर मालिनीच्या पायाखालची जमीनच हलते, म्हणते बापरे एवढी मोठी गोष्ट आणि मला माहीतसुद्धा नाही आहे. तर नंदिनी म्हणते आई मी तुम्हाला सांगणारच होते वेळ बघून, पण माझ्याकडून सांगायला जरा उशीर झाला. आता मालिनीला खूप राग येतो. तर आता लगेच रम्या पुढे येते, म्हणजे रम्याला सांगते मालिनी मामी तुझ्या संग आत्ता नंदिनी किती खोटं बोलली आहे आणि युगसुद्धा. तू खोटं बोलणाऱ्यांना घरामध्ये शिक्षा देते, तू आईला आणि मलाही शिक्षा दिली आणि ती शिक्षा आम्ही निमूटपणे पारही पाडत आहोत. पण आता नंदिनीने आणि युगने सुद्धा शिक चुकी केली म्हणल्यावर तू त्यांना शिक्षा द्यायला हवी, तू त्यांना शिक्षा द्यायलाच हवी, कारण तू शिक्षेची खूप पक्की आहे. असं म्हणल्यावर तर आता मालिनी ते पेचात पडलेली असते, काय करावं काय नाही हे तिला सुचत नाही. तर लगेच काव्या म्हणते आई तुम्ही प्लीज ह्यांची शिक्षा माफ करू नका. आता काव्या हे बोलते म्हणल्यावरती रम्याला खूप राग येतो आणि रम्या म्हणते तुझं काही बोलायचं काम नाही आहे मध्ये. तर रम्यात आणि काव्यामध्ये खूप बातचीत चालू होते. तेवढ्यात आता मालिनी ही काव्यालाच ओरडते आणि अखेर रम्याच्या म्हणण्यानुसार ती त्यांची शिक्षा माफ करते, कारण तिला युग आणि नंदिनीला शिक्षा द्यायची नव्हती, म्हणून तिने मालिनी एक निर्णय घेतला की मालिनीने तिने वसुधा आणि रम्याची सुद्धा शिक्षा माफ केलेली आहे. तर तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.